नमस्कार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य परिषदेच्या वतीनं पहिले फुले शाहू आंबेडकरी साहित्य संमेलन बँकॉक येथे होत असून या साहित्य संमेलनासाठी भारतातून सर्व साहित्यप्रेमी, साहित्यरसिक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना मानणारी ही मंडळी या ठिकाणी थायलंडला जमलेली आहेत. आपण सर्वांनी या ठिकाणी अतिशय उत्साह आहे, जल्लोष आहे. या साहित्य संमेलनासाठी इच्छुक सर्व साहित्यप्रेमी.
तथागत गौतम बुद्धांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम.
डॉक्टर प्रशांत वनंजे यांच्या हस्ते साहित्य दिंडीचं उद्घाटन झाल्यानंतर या सुंदर अशा हॉटेलमध्ये पहिल्या फुले आंबेडकरी विश्व साहित्य संमेलनाला सुरुवात होत आहे. त्यासाठी सर्व साहित्यिक, साहित्यरसिक या ठिकाणी जमलेले आहेत. सन्माननीय professor doctor Rishikesh Kamble sir, doctor Yuvraj Dhabadge, doctor Shankar Ambore, आयोजक बाळासाहेब लिहिणार, डॉक्टर वनंजे सर यांच्यासह सर्व साहित्यिक प्रेमी, डॉक्टर माधव गादेकर सर लातूर, त्यांच्यासोबतच प्राचार्य कांबळे सर या ठिकाणी आलेले आहेत. या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या साहित्य संमेलनाला सुरुवात होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे माजी व्यवस्थापन परिषद सदस्य प्राचार्य राहुल कांबळे सर, मत्स्योदरी महाविद्यालयाचा प्रधान मॅडम, या ठिकाणी सर्व साहित्यरसिक, साहित्यप्रेमी थायलंडमध्ये पोचलेले आहेत. ग्रंथदिंडीनंतर साहित्य संमेलनाला प्रत्यक्षात सुरुवात होत आहे, त्यासाठी या हॉटेलमध्ये जमलेले आहेत. सुंदर अशा या बुद्धमूर्तीच्या पूजनानंतर साहित्य संमेलनाला प्रत्यक्ष सुरुवात होत आहे.
त्यांचं ते पुस्तक नक्कीच समाजासाठी किंवा समाजासाठी म्हणजे सर्वांसाठी, सर्व जनमानसांसाठी ते मार्गदर्शक ठरणार आहे. नारबा लिहितोय हे पुस्तक मोहन वाघमारे यांनी लिहिलंय आणि आदरणीय डॉक्टर ऋषिकेश कांबळे सर यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन, विमोचन होत आहे. यानंतर दुसरं पुस्तक आहे डॉक्टर वर्षा गायगोले यांनी लिहिलंय दलित साहित्यातील स्त्री विद्रोह. स्त्री विद्रोहावरील डॉक्टर वर्षा गायगोले यांनी लिहिलेले हे पुस्तक, याचं उद्घाटन सुद्धा आदरणीय डॉक्टर ऋषिकेश कांबळे सरांना मी विनंती करतो की त्या पुस्तकाचं उद्घाटन सुद्धा आपल्याला करायचं आहे. कृपया मोहन सौंदर्य सरांना विनंती करतो की लवकरात लवकर ह्या सर्व गोष्टी आपल्याला पार पाडायच्या आहेत. आणि डॉक्टर गायगोले मॅडमचं खूप खूप अभिनंदन. तुमच्याही पुस्तकाचं विमोचन बँकॉकमध्ये होत आहे. आपण सर्वांनी टाळ्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. या लेखांना समाजासाठी मार्गदर्शन पण असे लिहित असतात, मेहनत करत असतात. आपण त्यांना उत्साह, त्यांना लिखण्याला प्रेरित करण्यासाठी खरं म्हणजे ते लिहितच असतात, परंतु आपलंही कर्तव्य आहे की आपण त्यांना थोडीफार साथ दिली पाहिजे. मी येऊ का? हात बाजूला हो.
हा. राईट. हा, ओके.
यानंतर आनंदाची गोष्ट अशी आहे की डॉक्टर वर्षा गायगोले यांचे मिस्टर डॉक्टर मोहन सौंदर्य यांनी सुद्धा एक पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्या पुस्तकाचं नाव आहे दलित आत्मकथने मूल्य विचार.
हो सुनील.
या पुस्तकाचं सुद्धा प्रकाशन इथं होत आहे.
झालं. घ्या, लवकर घ्या.
यानंतर ॲडव्होकेट DB Sonawane, advocate DB Sonawane यांच्या पुस्तकाचं सुद्धा विमोचन इथं होत आहे. डॉक्टर बाबासाहेबांच्या चळवळीतील राजकीय आणि सामाजिक नेते. मी आदरणीय ऋषिकेश कांबळे सरांना विनंती करतो, या पुस्तकाचे विमोचन सुद्धा आपल्या हाताने होत आहे, आपण ते करावं.
सोनू सर.
धन्यवाद सर. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण पुन्हा एकदा या सर्व लेखकांचं अगदी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. ही फार गोष्ट आहे की ह्यांनी समाजाला मार्गदर्शक असे पुस्तक, असे विचार ते मांडून.
हो सर.
डीबी सोनवणे सरांना मी विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचं आहे. ॲडव्होकेट डीबी सोनवणे सर आणि त्यांचं खूप खूप अभिनंदन.
थांबा, सोनू सर.
या सर, वर या, वर.
ओके. घेतलं. सोनू सर, या वर या.
सर्व लेखकांचं खूप खूप कौतुक आणि अभिनंदन. अभिनंदन त्यांचं की त्यांच्या पुस्तकाचे विमोचन इथे बँकॉक थायलंडमध्ये होत आहे. ही खरोखर अभिमानाची गोष्ट आहे. म्हणजे त्यांना ती वेळ ते सर्व साधलं गेलंय.
गाडी वर या. गाडी सर वर या. डीजेला वर घ्या, डीजे.
खूप छान. मला एक पुस्तक सुद्धा गिफ्ट मिळालंय. धन्यवाद.
सोनू सर या वर. हा, चिरंजीवला घ्या.
या. ते दोघं कशाला उभे ते?
वर या सर, वर या, स्टेजवर या. व्हिडिओ काढतो नंतर. वर या, वर या. सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करा.
चला, मिळालं का पुस्तक? हो. सगळीकडे तिकडे मिळालं? त्यांना कोपऱ्यात एक प्रत द्या तिकडे.
या पुस्तकाचं प्रकाशन होत आहे.
सर्वांनी टाळ्या वाजवून.
सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे.
ओके सर, धन्यवाद. जय भीम.